मिरज शासकीय रुग्णालयात महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू, डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. शेवटच्या दोन अहवालामध्ये दोषी आढळल्यास निपक्ष कारवाई करणार, अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी आश्वासन दिलं. प्रिया सोमनाथ जाधव, वय वर्ष 32, राहणार इंदिरानगर, म्हाडा कॉलनी, मिरज या मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल असताना उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नातेवाईकांनी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत आज मिरज शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालय प्रशासनाला धारेवर धरलं होतं. अचानक उलटी आणि जुलाब सुरू झालेल्या प्रिया जाधव यांना मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नातेवाईकांनी दाखल केलं होतं. प्रकृती चिंताजनक झाल्यानंतर अवघ्या 16 तासाच्या आत त्यांचा मृत्यू झाला. यास जबाबदार कोण, जे डॉक्टर किंवा सिस्टर, जे कोणी संबंधित स्टाफ असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे SANGLI जिल्हा अध्यक्ष मराठा आघाडी संतोष शिवाजी जाधव यांनी दिला आहे. संतोष शिवाजी जाधव, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आनंदा राजपूत तसेच नातेवाईकांनी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांची भेट घेतली. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर निपक्ष कारवाई करण्याचे आश्वासन अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी दिले आहे.
काल सोमनाथ जाधव यांची मिसेस इथं ॲडमिट असताना सकाळी ॲडमिट केलं असताना दुपारपर्यंत त्यांची तब्येत व्यवस्थित होती, फक्त त्यांना जुलाब आणि उलट्या याचा त्रास होत होता. त्यानंतर त्यांनी पोलिसांच्या आपल्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं आज एक चांगल्या चांगल्या ठणठणीत बाईचा बळी गेलेला आहे इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. काल एक कार्यक्रम होता, कदाचित आमचा संशय असा आहे की त्या कार्यक्रमामुळं डॉक्टरांचं पेशंटकडे दुर्लक्ष झालं आहे आणि त्या दुर्लक्ष झाल्यामुळे एक बळी गेलेला आहे. आणि चांगला पेशंट 2-3 तासात दगावतो कसा याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जर काही सखोल चौकशी होऊन जे कोण दोषी असतील त्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, अन्यथा शिवसेनेच्या वतीने आम्ही इथं मिरज शहरामध्ये आंदोलन उभं करणार आहे.
माझं नाव राहुल धनेराव. माझी बहीण प्रिया सोमनाथ जाधव हिला परवा रात्री 2 वाजता निमित्त फक्त झालं की तिला संडास झाली आणि चक्कर आली, त्यासाठी तिला इथं ॲडमिट करायला आलं. माझी बहीण इथे तिच्या सासूच्या सेवेसाठी थांबली होती. इथंच तिला चक्कर आली म्हणून खाली त्यांनी सांगितलं की 4 नंबरला जावा, तिथं जाऊन तुम्ही एक चेक करून घ्या. तिथून त्यांना ॲडमिटची प्रोसेस त्यांना करायला आली. संध्याकाळी सकाळी 6पर्यंत 7पर्यंत ते आमच्याशी बोलले होते. आम्हाला फोन आला होता त्यांचा, आम्ही त्यांच्याशी बोलत होतो. सकाळी 8, 9, 10 वाजेपर्यंत ते चांगले ठणठणीत होते. 11, 11:30पर्यंत ठणठणीत होते. 12 वाजता त्यांना काहीतरी ट्रीटमेंट देण्यात आली, माहीत नाही. ते ट्रीटमेंट आम्हाला अजूनपर्यंत कळाले नाही की त्यांनी एक्झॅक्टली काय ट्रीटमेंट दिली आहे. ते फाईल आम्ही बघू शकत नाही आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ती फाईल आम्ही कुणालाच देऊ शकत नाही. असं कुठेही नाही आहे की तुम्हाला तुमच्या पेशंटला काय ट्रीटमेंट दिली तुम्ही बघू शकत नाही. कुठल्याही गव्हर्मेंट हॉस्पिटलला जावा, कुठल्याही प्रायव्हेट हॉस्पिटलला जावा, तुम्हाला तुमच्या पेशंटला काय ट्रीटमेंट दिली गेली, काय इंजेक्शन दिले ते तुम्हाला बघण्याचा अधिकार असतो. पण इथं आम्हाला ते सुद्धा बघितलं गेलं नाही आहे. त्यांना फाईल मागितली तर फाईल म्हणतात की ते डॉक्टरकडे, डॉक्टरना विचारतात ते म्हणतात ते डिपार्टमेंटमध्ये. म्हणजे एक्झॅक्टली फाईल यांनी गाठवली कुठं आहे, त्यांच्या फाईल यांच्या टेबल खाली आहे की कुठं आहे माहीत नाही आहे आम्हाला इथं. ते त्यांना सांगितलं माझा पेशंट तिथं आहे जो आहे तो बर्फासारखा गार पडला आहे, चेक करा. तर मला सांगतात की डॉक्टर ज्यावेळेस राऊंडला येईल त्यावेळेस त्यांना बोला येईल. म्हणजे मी काय वेट करायचं, ते माझं पेशंट मरायचा वेट करायचं आहे तिथं, काय करायचं आहे नेमकं मला अजूनपर्यंत कळलेलं नाही आहे. त्यांनी जी शेवटची ट्रीटमेंट केली आहे 12:30 वाजता, 12:30 वाजल्यापासून माझा पेशंट 4 वाजता दगावतो आहे. 12:30पर्यंत चांगलं बोलणारा पेशंट, त्यांना काय झालं, फक्त त्यांना असं वाटलं की त्यांना थंडी वाजून येते म्हणून झटका येतो आहे. त्यांना असं वाटलं म्हणून त्यांनी काय ट्रीटमेंट केली, काय इंजेक्शन दिले, काहीच आयडिया नाही. त्यानंतर ते जे त्यांनी दिले औषधं त्याच्यामध्ये 4 तासामध्ये पेशंट जावा आणि ते फक्त एकदा संडासाने एकदा चक्कर आली म्हणून, हे मान्य होण्यासारखंच नाही आहे. या ट्रीटमेंटमध्ये यांनी काय हलगर्जीपणा केला हे यांनी मला सांगायला पाहिजे. एक चक्कर आणि एक संडाससाठी कुठलाही माणूस मरत नाही आणि ह्यांनी माझी बहीण घालवली आहे, 4 तासामध्ये माझी बहीण घालवली आहे, तर मला इथं न्याय भेटलाच पाहिजे.
मी डॉक्टर प्रकाश गुरव, अधिष्ठाता म्हणून आजच पदभार घेतलेला आहे. तर सदर केसमध्ये MLC झालेली आहे आणि या केसचं MLC PM पण सध्या चालू आहे. PM अंती काय कॉज ऑफ डेथ येतं किंवा त्यात कुणाचा त्यात दोष जर आढळल्यास तर यामध्ये कुणाचीही हयगय केली जाणार नाही. पूर्णपणे चौकशी अंती आपण याच्यावरती पूर्ण सखोल अशी कारवाई करू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.